Audio Jungle.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी उपोषण करत आहेत. राज्यातून अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून, गावांमधून मराठा आंदोलक हे मुंबईला आले आहेत. मिळेल त्या जागेवर हे आंदोलक ठिकठिकाणी खाण्यापिण्याची त्याचबरोबर झोपेची सोय करत आहेत. New English School and T J Tatkare Junior College Kalamboli या ठिकाणी दररोज मराठा बांधवांसाठी पाचशे ते हजार पर्यंतच्या मराठा बांधवांसाठी जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था करण्यात आली होती. रामदास शेवाळे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा आरक्षणाची मागणी केली आहे. रामदास शेवाळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की हे जे नागरिक आहेत ते स्वतःच्या हक्कासाठी आणि अस्तित्वासाठी लढत आहेत. महिला पत्रकारांचे छेडछाडीबद्दल प्रश्न विचारला असता रामदास शेवाळे यांनी सांगितले की मराठा जनतेच्या व्यतिरिक्त इतर नागरिक हे आंदोलन हिंसक व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत, असे त्यांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि घटनामध्ये सगळ्यांना लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिला, त्या अधिकाराच्या माध्यमातून आमचे नेते माननीय मनोजजी जरांगे पाटील साहेब हे आमच्या समाज बांधवासाठी अहोरात्र झटतायत. आपण पाहत असाल की आझाद मैदानावरचा जो जनसमुदाय आहे, हा जनसमुदाय पाहता तर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशामधली अशी नोंद झाली आहे की अशा प्रकारचा आंदोलन पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि ह्याची नोंद आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला वाटतं सर्व चॅनलने घेतलेलं आहे. आमचं म्हणणं, मराठी समाजाचं म्हणणं काय आहे की सिंपल आणि सोबर म्हणणं आहे की ज्या मराठ्यांनी ह्या महाराष्ट्राला दिशा दिली त्यांची आजची झालेली दने दयनीय दिशा, या दिशेला मार्ग करण्याचं काम फक्त आम्ही मागतोय. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही आहे, कुणाच्या आरक्षणामध्ये आम्ही जायचा प्रयत्न करत नाही आहे, म्हणून सरकारने सरकारच्या माध्यमातून त्यांनी अभ्यास करून त्याचा निर्णय घ्यावा असं अनेक वेळा मागच्या वेळेला पण जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं. अभ्यास करायला वेळ दिला होता. ज्या वेळेला आमचा व्यक्ती फार जीवावर बेतून तिथे उभा राहील त्यावेळेला जर अभ्यास करायला जात असतील तर जाणून बुजून होतंय का ह्यात सुद्धा शंका येते. आणि ह्या <clears throat> सर्व आमचे समाज बांधव म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेबांनी यांना समर्थन देण्यासाठी अखंड महाराष्ट्रामधून आलेले आहेत. आता ग गणपतीचा सण आपल्याला माहिती आहे, आज गौरीचं विसर्जन उद्या होणार आहे आणि नंतर आज होणार आहे, उद्या होणार आहे आणि नंतर आमच्या गौरी बाहेर येतील तेव्हा ह्या शासनाला अजून त्याची नोंद घ्यावी लागणार आहे. अशा प्रकारचा शांततेनं मोर्चा आणि शांततेनं आंदोलन ह्या आझाद मैदानावर चाललेलं आहे. आम्ही पाहत असाल की ही कळंबोली शहर कळंबोली शहर असेल किंवा हा पनवेलचा सर्व भाग असेल, प्रत्येक शहरामध्ये दोन दोन अडीच अडीच हजारच्या आसपास आमच्या समाज बांधवांची सोय कुणी एकट्याने नसून करून ती समाज बांधवांनीच केली आहे. आणि हे आपल्याला सांगू इच्छितो की अतिमहत्त्वाचा विषय म्हणजे की समाज बांधवांनी आम्ही कुठे पंडाल, आमची चूल पेटवलेली नाही आहे कुठे, समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतं. ह्या अनुषंगानं कळंबोली शहरातील आमचे सर्व हे स्वयंसेवक आहेत, सर्व मराठी समाजाचे, मराठी समाजच नव्हे तर मराठी समाजाच्या बाहेरची मंडळीसुद्धा ह्या मोर्चाला किंवा ह्या आझाद मैदानातील आंदोलनाला समर्थन करतात. हा कळंबोली शहर नव्हे, कळंबोली नगरीतील कळंबोली असेल, खांदा कॉलनी असेल, खारघर असेल, पनवेल असेल, नवी पनवेल असेल, तलोजा अशा असंख्य ठिकाणी ही सर्व मंडळी सेवा करत आहेत. आणि अशा घट अशा ह्या ज्या घटनाक्रम आहे तर हा पनवेलपुरता मर्यादित नसून अखंड महाराष्ट्रामध्ये चालू आहे. कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन करतो. आपण माहिती आहे की आपण सगळे कायद्याला मानणारे मंडळी आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेप्रमाणे राज्य चालतं आहे. सगळं जरी मान्य असेल, आमचं कोर्टाला अपील आहे की आपणच तिथे आपले प्रतिनिधी पाठवावेत आणि आमचे पाच हजार मेंबर कोणते ठेवायचे ते ठेवावे, कारण आम्हाला तर काही गिनती करता येत नाही, असा आमचा सध्याचा ग्रह झालेला आहे. नाही बघा, आता कोर्ट बघा, कोर्ट कोर्टाच्या बाजूनं आम्ही कोर्टाच्या निर्णयाचा आदर करतो, परंतु हा काय कुठल्या एका व्यक्तीचा विषय नाही आहे. हे सगळे समाज बांधव आहे, हे स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतायत. कुठल्या नेत्याची निवडणूक आहे म्हणून त्याचे लढतात, आंदोलन करतात असं नाही आहे. मग कोर्टाचा प्रत्येक नागरिकाला कोर्टाने नोटीस द्यावी की बाबा तू उद्या गाडी घेऊन नको, तू उद्या आझाद मैदानाला येऊ नको, कारण कुठल्या व्यक्तीचा हा प्रचार नाही आहे. कोर्टाने समजून घेतला पाहिजे की जनसामान्यामध्ये काय भावना आहे, त्या भावनेचा उद्रेक होऊन आला आहे, तर कोर्ट त्याचा उद्या जरी आदेश केला असेल पण आदेशाच्या पलीकडे जर गेलं तर कोर्ट त्याच्यावर परत पुन्हा काय फेरादे फेरादेश करतील आणि निर्णय करतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. नाही बघा, काही गोष्टी अशा आहेत, याच्याबरोबर दुसरी बातमी अशी आहे की आमच्या मराठा बांधवांच्या आंदोलनामध्ये काही शासकीय मंडळी आपला ड्रेस उतरून आमचा हा लाल पागोडा आतमध्ये भगवा आमचा कलर गळ्यात घालून आंदोलनाला हिंसक हिंसक वळण लावण्याचा प्रयत्न करतात. पहिलं शासनानं ते शोधली पाहिजे, मग अशा काही घटना आहेत त्या नक्की कोण करतंय याचा शोध सरकारने आणि त्या पाल यंत्रणेने लावला पाहिजे. असे खोटे नाटे आरोप यापुढे आपल्याला ऐकायला मिळतील, होत राहणार.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.